पोलीस मित्र असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त राजकीय, सामाजिक तसेच शासकीय विभागातून शुभेच्छांचा वर्षाव. पोलीस आणि नागरिक यांच्यातील दुवा म्हणून सामाजिक बांधिलकी जपत कार्य करत असताना जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती असो की अनंत चतुर्थी, गणेश विसर्जन, नवरात्र उत्सव, बंदोबस्त, रस्त्यावरील अपघात घडला तर तात्काळ मदतीसाठी पुढे जाणे असो, पोलीस मित्र असोसिएशन कुठेही मागे नाही. कोरोना मारामारी कोरोना महामारीच्या काळात पोलीस प्रशासनासह रस्त्यावर जीवाची पर्वा न करता एवढेच नव्हे तर अनेक मोठ्या संख्येने शहर असो की गाव तेथेही पोलीस मित्र असोसिएशन टीम तत्परतेने कार्यरत राहिली आहे. अगदी ग्राउंड स्पीचवर उतरून पोलीस कर्मचाऱ्यांवर शासनाने अन्यायकारक निर्णय घेतला तर निवेदन मोर्चा काढून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. सामाजिक उपक्रम राबवत प्रत्येक वर्षी प्रत्येक क्षेत्रातील अनेक महिलांचे आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान केला. अनाथ मुलांसाठी शैक्षणिक साहित्य, जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले. पूरग्रस्त कुटुंबांना जेवण वाटप केले. शासकीय योजना राबवल्या याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशनला अनेक राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. पंधरा ऑगस्ट हा पोलीस मित्र असोसिएशनचा स्थापना दिवस म्हणून प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. अनेक क्षेत्रातील मान्यवर पोलीस मित्र असोसिएशनच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा देत असतात. यावेळी वर्धापन दिनानिमित्त राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, माजी मंत्री तथा आमदार सतेज पाटील, खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार अमल महाडिक, जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे, उपजिल्हाधिकारी माननीय संजय पवार, जिल्हा व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर प्रसाद संकपाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक तनपुरे अजित शेख, युवा पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी शिंगे यांच्यासह अनेक मान्यवरांनी पोलीस मित्र असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव केला. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार. पोलीस मित्र असोसिएशन ही आपली सेवाभावी सामाजिक संघटना आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं या संस्थेचं काम सुरू आहे. पोलीस मित्र असोसिएशन जिल्हा प्रशासनासोबत, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागासोबत जिल्ह्यामध्ये उद्भवलेल्या कोणत्याही नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीमध्ये प्रशासनाला मदत करण्याचं काम करते. त्यांचं सहकार्य त्यांच्या स्वयंसेवकांसह, त्यांच्या पदाधिकाऱ्यांसह सातत्याने जिल्हा प्रशासनाला आहे.
या संस्थेच्या वर्धापन दिनी मी डॉक्टर प्रसाद संगपाळ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, संस्थेला, संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि संस्थेच्या सर्व सभासदांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या संस्थेचं काम उत्तरोत्तर असंच वाढत जावं आणि आपल्या हातून जनकल्याणाचं, सामाजिक विकासाचं काम सातत्याने घडत राहो. धन्यवाद.